करवीरकरांचा हा अपमान आहे आणि कोल्हापूर शहर आणि कोल्हापूर जिल्हा हा छत्रपती शाहू महाराजांच्यावर नितांत प्रेम करणारा, त्यांच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीकडे अतिशय आदरानं पाहणारा जिल्हा आहे आणि कोल्हापूरच्या गादीचा आदर सगळेच कोल्हापूरकर आज नाही गेले सहा सात पिढ्या करत आलेले आहेत आणि म्हणून इथल्या उमेदवार जे आज महायुतीचे उमेदवार झालेले आहेत त्यांना आता पायाखालची वाळू घसरल्यामुळं आता त्यांचा तोल जायला लागलेला आहे आणि तोल जाऊन केलेले हे वक्तव्य त्यांची मतं आणखीन कमी करेल असा मला विश्वास आहे. या निमित्ताने जे वक्तव्य त्यांनी केलं कोल्हापूरकर त्यांना आपल्या मतानच उत्तर देतील हा मला विश्वास आहे.
वैयक्तिक पातळीवर जाऊन पहिल्याच टप्प्यामध्ये अशा पद्धतीने आता टीका होऊ लागलेली आहे, कसं बघता पहिल्याच टप्प्यात अशा पद्धतीने?
या ठिकाणी सभा झाल्यानंतर आपण भेटायचं आहे.
लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न, लक्ष स्वतःकडे यावं यासाठी अशी टोकाची स्टेटमेंट आत्ता करावी लागत आहेत. याचा अर्थ बरंचसं छत्रपती शाहू महाराज यांनी बरंचसं मैदान मारलेलं आहे, बरीचशी लढाई त्यांनी जिंकलेली आहे आणि म्हणून आता हताशपणाने अशी वक्तव्य होत आहेत.
पण भाजपाने पण भाजपाने
पण कुस्तीच्या कुस्तीच्या आखाड्यात उतरल्यानंतर कुस्तीच्या आखाड्यात उतरल्यानंतर माती टाकायची नाही, लांग मारायची नाही, असं होणार नाही, असं देखील त्यांचं पुढचं वाक्य होतं.
टाकू दे ना, माती टाकू दे, लांग मारू दे, काही करू दे, पण आता कुस्ती हारायच्या स्टेजला आलेली आहे आणि त्यामुळं माती टाकायला हरकत नाही, लांग मारायला हरकत नाही, पण त्यातली दगडं हुडकून मारायचा प्रयत्न जर झाला तर कोल्हापूरकर ते मान्य करणार नाही.
पण मित्र पक्षांकडून संजय मंडलिकांच्या बचावाचा प्रयत्न होतोय. संजय राऊतांनी उदयनराजेंच्या छत्रपती असण्याचे पुरावे मागितले होते.
सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होईल. छत्रपती शाहू महाराज यांनी निवडणुकीला उभा राहण्याची तयारी दाखवली हेच विशेष आहे आणि सगळा कोल्हापूर जिल्हा आज त्यांच्या मागे उभा आहे हे चित्र आहे.
पवार साहेब पवार साहेब पवार साहेब पन्नास टक्के तयार होते असं प्रफुल्ल पटेलांनी दावा केलेला आहे.
बीजेपी सोबत जाण्यासाठी पवार साहेब पन्नास टक्के तयार होते, प्रफुल्ल पटेल म्हणतात.
असं कधीही तयारी नव्हती, हेच जाऊन आग्रह करत असतील तर किती वेळा पवारसाहेब काय बोलणार. त्यामुळं मला वाटत नाही की पवारसाहेब पवारसाहेबांनी एखादी गोष्ट मनात घेतली तर त्यांनी नेहमीच करून दाखवलेली आहे, परंतु जे मनाच्या विरोधी आहे ते टाळण्याचा प्रयत्न नेहमीच केला. त्यांना शेवटी संघटना एकत्रित ठेवायची होती, त्यामुळं अशी जर कोणी बोलत असेल तर त्यांना एंटरटेन करायचं काम ते करत असतील.
राजकीय व्यभिचाराला पाठिंबा देऊ नका असं राज ठाकरे परवाच्या त्यांच्या भाषणामध्ये म्हणले आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी भाजप सोबत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला, ज्यांनी ज्यांच्या पक्षाचे देवेंद्र फडणवीसांनी स्वतः कबूल केलं की मी दोन पक्ष फोडून आलो. कसं बघताय, विरोधाभास वाटत नाही काही वक्तव्य?
राजकीय व्यभिचाराला थारा देऊ नका हे सांगून त्यांनी महाराष्ट्रात अलीकडे जे दोन पक्ष फुटले आहेत आणि राजकीय व्यभिचार झालेला आहे त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या जनतेला सूचित केलेलं आहे की मी आता कैदेत आहे, पण तुम्ही मात्र देशसेवेसाठी पलीकडच्या बाजूला व्यभिचार ज्यांनी राजकीय केलेला आहे त्यांच्या बाजूने उभे राहू नका, हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. समजने वालों को इशारा काफी है.
उद्धव उद्धव ठाकरे हे अ, राजू शेट्टी यांना उमेदवारी देण्यासाठी अनुकूल होते, मात्र तिथे माशी शिंकले अशा पद्धतीचं कारखानदारांच्यावरती ब्लेम केलाय.
कारखानदारांच्यावरती त्यांनी कारखानदारांनी लॉबिंग तयार केलं आणि माझ्या विरोधात उमेदवार दिला असा राजू शेट्टींचा आरोप आहे. राजू शेट्टींचा आरोप आहे, कारखानदारांचं षडयंत्र
कारखानदारांनी लॉबिंग केलं,
असं आहे की महाराष्ट्रात आणि देशामध्ये या देशाची घटना बदलाची स्वप्न बघणाऱ्यांचा या देशातली महागाई, या देशातली जी एस टीची चुकीच्या पद्धतीनं कर आकारणी, या सगळ्या गोष्टीतून भारतीय जनता पक्षाच्या विरोधी एक जनमत तयार झालेलं आहे.
आहे.
त्या भारतीय जनता पक्षाला विरोध करण्याची प्रायोरिटी ही त्यांनी ठेवणं आवश्यक होतं, ती दिसली नाही आणि त्यामुळं जो सगळे एकत्रित येऊन आम्ही एकत्रित आघाडी करायचा प्रयत्न करत होतो त्यात सहभागी झाले असते तर अधिक बरं झालं असतं. पण आता शेवटपर्यंत प्रयत्न करून यश आलं नाही. शिवसेनेची देखील तीच इच्छा होती आणि शेवटच्या टप्प्याला ज्यावेळी शेवट झाला त्यावेळी शिवसेनेने उमेदवार दिलेला आहे. आम्ही आघाडीचे म्हणून शिवसेनेच्या मागे ठामपणाने उभे आहोत.
त्यांचा रोख कुठेतरी तुमच्यावर आहे की अं, कारखानदारांना हे मान्य नव्हते किंवा त्यांना
सांगलीमधलं
ही निवडणूक नाही नाही काटा कशाला, मीच दहा निरोप पाठवले की हे आघाडीत सहभागी व्हा म्हणून, मी काटा काढण्याची काही गरजही नाही आहे.
माझा काटा काढायचा होता अशी त्यांचं वक्तव्य.
आणि आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव ही आमची प्रायोरिटी होती, त्यामुळं जो शक्य आहे सगळ्यांनाच आम्ही एकत्रित करायचा प्रयत्न, वंचितपासून सगळ्यांना एकत्रित बोलत होतो, त्यामुळे त्यांचा प्रश्न उद्भवत नाही. आम्ही त्यांचा त्यांनाही बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होतो.
सांगली सांगलीमधलं अजून तिढा सुटलेला नाही.
सांगलीमध्ये आता आघाडी झालेली आहे, निर्णय झालेला आहे. महाराष्ट्रात आघाडीच्या सर्व तिन्ही घटक पक्षांनी जो आघाडीचा निर्णय तो मान्य करून काम करायला सुरुवात सगळीकडे केलेली आहे.
स्थानिक पदाधिकारी नाराज आहेत, स्थानिक पदाधिकारी मात्र अजून.
हळूहळू सगळीकडे सुरू होईल. नाराजी आहे ती नाराजी काँग्रेस पक्षाचे नेते त्यांची काढतील असं आम्हाला.